नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी सेवा किंवा खूप सुंदर असा उपाय आपण बघणार आहोत. जो उपाय, जी सेवा आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. बघा, बऱ्याच ताईंचे कमेंट्स येतात, ताई आमच्या लग्नाला खूप वर्ष झाली, संतानप्राप्ती नाही आहे किंवा आम्हाला पुत्रप्राप्ती होत नाही आहे. तर बऱ्याच सेवा आपण करत असतो पण त्या सेवेचा अनुभव आपल्याला येत नसतो. का तर सेवेचा अनुभव आपल्याला काय येत नाही तर कुठेतरी आपल्या घरातील निगेटिव्हिटी, आपल्या आपल्या घराचा ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष आपल्या त्या सेवेच्या आडवे येत असतात किंवा ती सेवा आपल्या देवापर्यंत पोहोचू देत नाहीत. त्यामुळे आपल्याला सेवेचा आपला अनुभव येत नाही. त्याचबरोबर संतानप्राप्ती होण्यामध्ये प्रत्येकाचे वेगवेगळे प्रॉब्लेम्स असतात. म्हणजे कुणाला ग्रहदोष असतो, कुणाला पितृदोष असतो, कुणाला वास्तुदोष दोषामुळे काही अडचणी येऊ शकतात, तर कुणाचा मेडिकल प्रॉब्लेम असतो. म्हणजे काही कपल्समध्ये जेंट्सना प्रॉब्लेम असतो, काही कपल्समध्ये लेडीजला काहीतरी प्रॉब्लेम असतो मेडिकली. तर प्रत्येकाच्या कर्मानुसार, भोगानुसार प्रत्येकाचा प्रॉब्लेम वेगवेगळा असू शकतो. पण ह्या संतानप्राप्ती होण्यामध्ये किंवा गर्भधारणा होण्यामध्ये तुमच्या ज्या पण अडचणी आहेत, ज्या पण अडचणी येतात, समस्या येतात, औषधोपचार म्हणजे औषधोपचार करताय तरी पण काही फरक पडत नाही आहे, निगेटिव्हिटी घरात आहे किंवा वाईट शक्तींचा वास घरात आहे, त्यामुळे काही अडचणी येऊ शकतात. तर ह्या सगळ्या ज्या काही अडचणी आहेत या सगळ्या अडचणी दूर होतील. फक्त एक यंत्र तुम्हाला जवळ बाळगायचं आहे आणि हे यंत्र जर तुम्ही जवळ बाळगाल तर शंभर टक्के नव्हे एकशे एक टक्का तुम्हाला संतानप्राप्ती होईल. को कितीही मग संतानप्राप्ती होण्यामध्ये तुम्हाला अडचणी येत असतील किंवा बघा काही त्यांच्या अशा कमेंट्स आहेत की ताई आम्हाला दोन मुली आहेत, तीन मुली आहेत, पण आता आम्हाला मुलगा व्हावा अशी इच्छा आहे, म्हणजे पुत्रप्राप्ती व्हावी अशी इच्छा आहे. तर पु पुत्रप्राप्ती होण्यासाठी ज्या काही अडचणी येतात येत येतात त्यासुद्धा अडचणी दूर होऊन तुम्हाला नक्कीच पुत्रप्राप्ती होईल. फक्त आता हे यंत्र वापरायचं कसं किंवा कशा कशा प्रकारे वापरावं ज्याने जेणेकरून त्याचे लाभ आपल्याला, त्याचे शंभर टक्के लाभ आपल्याला मिळतात. तर हे यंत्र जे आहे ते मी सुद्धा स्वतः वापरलेलं आहे. हे यंत्र आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्या सगळ्या स्वामी सेवेकरांना सगळ्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे. आता हे यंत्र वापरायचं कसं किंवा कुठे मिळतं तर बघा, सगळ्यात पहिले तर परवाच मी ए पुत्रदा एकादशीच्या दिवशी म्हणजे दहा तारखेला पुत्रदा एकादशी झाली. तर पुत्रदा एकादशीला ज्यांना संतानप्राप्ती होत नाही किंवा ज्यांना पुत्रप्राप्ती हवी आहे त्यांच्यासाठी विशेष सेवा म्हणजे शेअर केली होती किंवा जी सेवा स्वतः मला गुरुमाऊलीने दिली होती, जी सेवा मी स्वतः केली होती, खूप सुंदर त्याचा अनुभव आला आणि तीच सेवा मी तुमच्यासोबत शेअर केली होती. त्याच सेवेला अनुसरून हा ही सेवा आहे किंवा हा उपाय. फक्त आपल्याला एक यंत्र जवळ बाळगायचं आहे, पण हे यंत्र बाळगताना कोणती काळजी घेतली पाहिजे, कशा प्रकारे बाळगलं पाहिजे याचीसुद्धा सगळी माहिती मी देणार आहे. फक्त हे यंत्र जवळ वापरून बघा, तुमच्या आयुष्यामध्ये संतानप्राप्ती होण्यामध्ये किंवा पुत्रप्राप्ती होण्यामध्ये ज्या काही समस्या आहेत त्या शंभर टक्के दूर होतील आणि तुम्हाला संतानप्राप्ती होईल, यात काही शंका नाही. तर आता हे यंत्र जे आहे तर अशा प्रकारचं हे यंत्र असतं. तर इथे बघा अशा प्रकारचे हे यंत्र असतं. तर इथे वर सगळ्यात पहिले आता हे यंत्र जे आहे तर मी कशा प्र प्रकारे वापरलं होतं, कधी वापरलं होतं या हे मी शेवटी तुम्हाला सांगेन. तर बघा हे यंत्र जे आहे ते आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये मिळतं. तिथे आता स्वामींच्या केंद्र प्रत्येक ठिकाणी असेलच असं नाही. आता ह्याच्यावरती बरेच कमेंट्स येतील की ताई आमच्या घराजवळ स्वामींचं केंद्र नाही आहे, मठ नाही, मग आम्ही काय मग आम्ही कसं करायचं, आम्ही आम्ही कशी म्हणजे आम्ही कसं हे जवळ बाळगायचं. तर त्यासाठी सुद्धा गुरुमाऊलींनी आपल्याला त्याचा ऑप्शन दिलेला आहे. ज्यांच्या जवळपास स्वामींचं केंद्र नाही, मठ नाही, त्यांनी काय करायचं बघा, असा पांढरा शुभ्र कागद घ्यायचा आहे, असा ज्याच्यावरती एकही रेष नसली पाहिजे, असा कोरा करकरीत पांढरा शुभ्र तुम्हाला कागद घ्यायचा आहे. तो कागद कसा घ्यायचा, एकदम छोटा घ्यायचा, म्हणजे एवढा कागद घ्यायचा की तो ताईत, गळ्यामधलं जे ताईत असतं ना त्या ताईतमध्ये बसला पाहिजे, एवढा कागद तुम्हाला घ्यायचा आहे. आता परत एकदा सांगते, पांढरा शुभ्र कागद तुम्हाला घ्यायचा आहे. तो कागद एवढाच घ्यायचा आहे जेवढा तुम म्हणजे ताईत असतं ना, ताईत आपलं एवढं छोटंसं असतं गळ्यामध्ये बांधायचं, त्या ताईतामध्ये घडी करून बसला पाहिजे व्यवस्थित, अशा प्रकारे तुम्हाला कागद घ्यायचा आहे. आता कागद घेतल्यानंतर काय करायचं, कागदावर कुठेही डाग नसला पाहिजे, कुठेही ओळ रेष नसली पाहिजे, पांढरा शुभ्रच कागद घ्यायचा आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे हे जे काही अंक आहेत किंवा हे जे काही यंत्र आहे त्या कागदावरती तुम्हाला काढायचं आहे. ज्यांच्या घराजवळ म्हणजे स्वामींचं केंद्र नाही, मठ नाही, त्यांच्यासाठी त्यांनी हे असं अशा प्रकारे यंत्र घरीच तयार करायचं आहे. तर आता असा कागद घेतला, त्याच्यावरती असे चौकोन काढायचे. बघा अशा अशा प्रकारे तुम्हाला हे काढायचं आहे. तर इथे हे जे काही अंक आहेत ते अंक मी साईडला तुम्हाला इमेज देईन, त्या प्रकारे तुम्ही काढायचं आहे. तर पण काढत असताना तुम्हाला दुसऱ्या कोणत्याही रंगाचा पेन घ्यायचा नाही आहे, फक्त लाल शाईच्या रंगानेच लाल शाईच्या रंगानेच तुम्हाला हे यंत्र काढायचं आहे त्या पांढऱ्या शुभ्र कागदात कागदावरती. बघा हे जे काही मी असं काढलेलं आहे अशाच प्रकारे तुम्हाला काढायचं आहे. फक्त आता इथे कसं करायचं, वरती श्री स्वामी समर्थ लिहायचं, त्याच्या खाली पुत्रप्राप्ती यंत्र असं लिहायचं आणि मग हे हे जे काही अंक आहेत ते तुम्हाला असे काढायचे आहेत. पहिल्यांदा काय करायचं, वरती श्री स्वामी समर्थ लिहायचं, त्याच्यानंतर पुत्रप्राप्ती यंत्र असं लिहायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे यंत्र पांढऱ्या शुभ्र कागदावरती, ज्या कागदावर एकही रेष नाही किंवा एखादा डाग नाही, काही नाही, फक्त कोरा करकरीत पांढरा शुभ्र कागद पाहिजे आणि त्याच्या आणि लाल शाईच्या पेनाने तुम्हाला हे यंत्र काढायचं आहे. आता हे यंत्र काढून झाल्यानंतर काय करायचं, हे यंत्र काढून झालं. आता हे यंत्र काढून झाल्यानंतर तुम्हाला एक ताईत घ्यायचा आहे, एक पंचरंगी दोरा घ्यायचा आहे. दोरा घेताना काळजी घ्यायची की काळ्या कलरचा दोरा अजिबात घ्यायचा नाही. लक्षात घ्या, बऱ्याच वेळा असं होतं की काय होतंय जाऊ दे, असं नाही. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक सेवा करत असताना आपण व्यवस्थितच केली पाहिजे, तरच त्याचा व्यवस्थित आपल्याला लाभ होत असतो. तर बघा, हे आपलं यंत्र तयार करून झालं घरच्या घरी. त्यानंतर तुम्हाला एक ताईत घ्यायचं आहे. ताईत आपल्या दुकानामध्ये कुठेही मिळतं. त्यानंतर पंचरंगी दोरा त्याच दुकानामध्ये तुम्हाला मिळ मिळेल. तर पंचरंगी दोरा तुम्हाला घ्यायचा आहे आणि हे ह्या तीन वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या देवघरापुढे बसायचं आहे. देवघरापुढे बसल्यानंतर तुम्हाला एक छोटासा असा पाट घ्यायचा आहे. पाटावरती एक वस्त्र अंथरायचं. वस्त्र अंथरल्यानंतर ते ताईत, तो दोरा आणि हे जे हा जो काही कागद आहे किंवा हे जे काही आपण यंत्र काढलेलं आहे ते यंत्र असं इथं ठेवायचं. तर आता हे सगळं तिथे ठेवल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला स्वामीचरित्र सारामृतामधील तीन अध्याय, तारक मंत्र आणि अकरा माळी जप ह्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. बघा, इथे हे सगळं ठेवायचं. स्वामीचरित्र सारामृतामधील तीन अध्याय, तारक मंत्र अकरा वेळा आणि अकरा माळी जप ह्या सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची सेवा एक करायची आहे, ती म्हणजे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पुत्रप्राप्तीदायक षष्टी स्तोत्र जे आहे ते सुद्धा तुम्हाला वाचायचं आहे. एकदा वाचू शकता, अकरा वेळा वाचू शकता, तुमच्या इच्छेनुसार. तर ह्या चार सेवा ज्या आहेत त्या झाल्याच पाहिजेत, लगेच तात्काळ ह्या सेवा झाल्या पाहिजेत. आता ही सेवा कधी करायची किंवा कोणत्या दिवशी करायची? एकादशीच्या दिवशी केली तर अतिशय उत्तम. पण आता परवाच पुत्रदा एकादशी झाली, आता एकादशी यायला बराच बरेच दिवस आहेत. कोणत्याही शुभ दिवशी तुम्ही ही सेवा करू शकता किंवा हे यंत्र तयार करून त्याच्यावर विधिवत पूजा करून सेवा करून तुम्हाला जवळ बाळगायचं आहे. कोणत्याही शुभ दिवशी किंवा गुरुवारी चालेल, गुरुवार तर आपल्या गु महाराजांचाच वार आहे, तर गुरुवारच्या दिवशी तुम्ही ही यंत्र जवळ बाळगू शकता. परत एकदा सांगते, व्हिडिओ थोडा मोठा होईल पण परत एकदा मी सांगते. अशा प्रकारे यंत्र काढायचं, एक ताईत घ्यायचं, पंचरंगी दोरा घ्यायचा, महाराजांच्या समोर बसायचं. समोर बसल्यानंतर एक पाट घ्यायचा, पाटावरती हे यंत्र ताईत आणि दोरा, पंचरंगी दोरा हे तिन्ही वस्तू ठेवायच्या. हां, आणि सगळ्यात पहिले महत्त्वाचे, ह्या तिन्ही वस्तू ठेवल्यानंतर हळद कुंकू अक्षता एक फूल वाहून या यंत्राची पूजा करायची. हळद कुंकू अक्षता एक फूल वाहून पंचोपचार पद्धतीने या यंत्राची पूजा करायची. खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर मग ह्या सगळ्या सेवा करायच्या. आता स्वामीचरित्र सारामृतामधील तीन अध्याय, तारक मंत्र आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप, त्याचबरोबर नित्यसेवेतील पुत्रप्राप्तीदायक षष्ठी स्तोत्र, हे स्तोत्र जे आहे ते एक वेळा किंवा अकरा वेळा, जशी तुमची इच्छा. तर ह्या चारही सेवा ज्या आहेत त्या झाल्याच पाहिजेत. आता ह्या सेवा झाल्यानंतर तुम्हाला ते यंत्र जे आहे ते तुम्हा त्या ताईतमध्ये घालायचं आणि तुम्ही तुमच्या गळ्यामध्ये बांधायचं आहे किंवा तुमच्या कमरेला देखील बांधू शकता, पण कमरेला बांधण्यापेक्षा तुम्ही गळ्यामध्ये बांधलं तर अतिशय उत्तम. गळ्यामध्ये आपल्याला कम्फर्टेबल पण वाटतं, एवढं काही म्हणजे त्रास होत नाही. त्यामुळे हे यंत्र जे आहे ते तुम्ही ताईतमध्ये घालून पंचरंगी दोरा त्याला बांधून तुम्हाला गळ्यामध्ये घालायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही हे यंत्र जे आहे ते जवळ बाळगायचं आहे. आता ज्यांच्या घराजवळ स्वामींचं केंद्र आहे, मठ आहे आणि जिथे आता स्वामींच्या केंद्रामध्ये तर सहज हे यंत्र उपलब्ध होतं. बऱ्याच प्रकारचे यंत्र आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये मिळतात, जसं की वाहन यंत्र, संरक्षण यंत्र, सुरक्षा कवच यंत्र, सगळ्या प्रकारचे यंत्र स्वामींच्या केंद्रामध्ये मिळतात. ज्यांना घरी बनवायचं नाही आहे, स्वामींचं केंद्र उपलब्ध आहे, त्यांनी तिथून आणायचं, अशाच प्रकारे सेवा करायची आणि तुम्ही ते म्हणजे बांधून तुम्हाला हे ठेवायचं आहे, गळ्यामध्ये बांधायचं आहे. तर अशा प्रकारे पण करू शकता. आणि गळ्यात बांधायचं असेल तर तुम्ही कागद जो आहे तो छोटासा घ्या, जेणेकरून त्या ताईतामध्ये बसेल. तर अशा प्रकारे तुम्हाला हे यंत्र जे आहे ते खूप प्रभावी यंत्र आहे, खरंच सांगते, अतिशय प्रभावी यंत्र आहे. याने शंभर टक्के लाभ आपल्याला होतातच होतातच. ज्या काही संतानप्राप्तीमध्ये अडचणी आहेत त्या हळूहळू हळूहळू दूर होतात आणि नक्कीच आपल्याला संतानप्राप्ती होते. आपल्याला ज्या काही आपण ज्या सेवा करतोय संतानप्राप्ती होण्यासाठी त्या सेवेचासुद्धा लवकर लाभ आपल्याला होत अस होतो आणि याचा अनुभवसुद्धा येतो. तर हे यंत्र जे आहे ते मी सुद्धा वापरलेलं आहे, मी सुद्धा याचा लाभ घेतलेला आहे. अतिशय सुंदर अनुभव तर आलेलाच आहे. फक्त कोणतीही सेवा करत असताना, उपाय करत असताना आपली नित्यसेवा रोजच्या रोज घडलीच पाहिजे. नाहीतर आता यंत्र जवळ बाळगले मग बाकीच्या सेवा काय कामाच्या, अजिबात नाही. यंत्र जरी जवळ बाळगलं तरीसुद्धा तुम्ही रोजची नित्यसेवा, तारक मंत्र असेल, ही तुमच्या हातून घडलीच पाहिजे. नित्यसेवेत कधीही खंड पडू देऊ नका. नित्यसेवा म्हणजे आपलं संरक्षण कवच आहे. त्यामुळे ह्या सगळ्या सेवांसोबत, उपायांसोबत तुम्ही नित्यसेवासुद्धा नक्की करत राहा. तर हे यंत्र जे आहे ते नक्की बाळगा जर तुम्हाला संतानप्राप्ती किंवा पुत्रप्राप्ती हवी असेल तर. मी सुद्धा हे यंत्र बाळगलेलं आहे, खूप सुंदर अनुभव आलेला आहे. मी परत परत तेच सांगते, कारण म्हणजे वाटतं ना की आपलं चांगलं झालं ना तर इतरांचं देखील चांगलं व्हावं. बऱ्याच कमेंट्स येतात, त्या कमेंट्सवरून खूप वाईट वाटतं की म्हणजे किती लोकांना त्रास आहे आयुष्यामध्ये, किती अडचणी आहेत, फक्त त्या अडचणी दूर झाल्या पाहिजेत म्हणून एवढी तळमळीने मी सांगत असते. तर हे यंत्र नक्की जवळ बघा. अगदी काय करोडोंचं म्हणजे करोड रुपये खर्च करावे लागतात असं काही नाही. अगदी घरच्या घरी तुम्हाला हे यंत्र तयार करायचं आहे आणि विधिवत पूजा करून सेवा करून तुम्हाला फक्त जवळ बाळगायचं आहे. तर झाले तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.